नमस्कार मंडळी, तुम्हाला कधी असं वाटतं का तुमचं शरीर हळूहळू अधिक थकत चाललंय? जणू काही सकाळी तुमची ऊर्जा शंभर टक्के असते, दुपारपर्यंत फक्त ती दहा ते वीस टक्के होते आणि नंतर संध्याकाळी दिवस संपल्यासारखं वाटतं. जर जास्त काम न करताही तुमची पाठ जड वाटत असेल आणि तुम्हाला चालायला वाटत नसेल किंवा तुम्हालाही काहीही करावंसं वाटत नसेल तर थोडा वेळ थांबा. हे केवळ वृद्धत्वाचं लक्षण नाही, तर तुमचं शरीर आतून मदत मागत आहे आणि याचे गंभीर लक्षणं असू शकतात जे कोणीही तुम्हाला इतक्या प्रेमाने आणि सत्यतेने सांगितले नसतील. जर तुम्हाला साठ वर्षांच्या वयानंतर दररोज कमकुवतपणा, थकलेलं आणि रिकामं वाटत असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी जीवन बदलवणारा ठरू शकतो. म्हणून तुम्ही देखील तुमचं जीवन बदलवायला तयार आहात का? तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर मायबोली मराठी News या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा. आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुक पेजवर बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. जर तुम्हाला वयाच्या साठीनंतर साठच्या नंतर दररोज कमकुवतपणा, थकलेला आणि रिकामे वाटत असेल तर नक्की हा व्हिडिओ बघा आणि त्याचबरोबर काही लोकांसोबत हा व्हिडिओ तुम्ही शेअर देखील करू शकता. साठ वर्षानंतर थकवा आणि अशक्तपणा का वाढतो याची खरे कारणं काय आहेत, कोणत्या सोप्या पायऱ्या तुम्हाला ताजेतवानं वाटण्यास आणि तुमचा दिवस पूर्वीच्या उत्साहाने जगण्यास मदत करू शकतात हे देखील आपण स्पष्ट करू. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे सर्व फक्त वयाचा परिणाम आहे का? अजिबात नाही. वय ही फक्त एक संख्या आहे, पण जेव्हा शरीराला योग्य पोषण, निरोगी सवय, योग्य काळजी मिळत नाही तेव्हा थकवा आणि अशक्तपणाचा परिणाम होतो. चला सर्वात सामान्य पण अनेकदा दुर्लक्षित केलेल्या कारणापासून सुरुवात करूया. अशक्तपणा. साठ वर्षांच्या वयानंतर आपलं शरीर हळूहळू लोह, vitamin b12 आणि फोलेट योग्यरित्या शोषण्यास कमी सक्षम होतं. यामुळे रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी होते आणि जेव्हा ऑक्सिजन कमी उपलब्ध असतो तेव्हा थकवा, श्वास लागणं, चक्कर येणं आणि पायांमध्ये अशक्तपणा यासारख्या समस्या उद्भवू लागतात. बरेच लोक असे मानतात की थकवा हे वृद्धत्वाचं लक्षण आहे, परंतु सत्य हे आहे की जर तुमचं शरीर योग्य प्रमाणामध्ये रक्त तयार करत नसेल तर ही एक समस्या कोणत्याही वयामध्ये तुम्हाला येऊ शकते. वयानुसार ते अधिक तीव्र होत जातं. यावर उपाय फार कठीण नाही, परंतु प्रथम आपण हे समजून घेतलं पाहिजे की तुम्ही दररोज पालक, बथुआ आणि मेथीसारख्या हिरव्या पालेभाज्या खात आहात का? तुम्ही तुमच्या आहारामध्ये हरभरा, राजमा, शेंगदाणे, तीळ, डाळिंब आणि गूळ यासारखे पदार्थ समाविष्ट करता का? आता आणखी एक गोष्ट, फक्त लोह घेणं पुरेसं नाही. शरीराला लोह योग्यरित्या शोषण्यासाठी व्हिटॅमिन सी देखील आवश्यक आहे. म्हणून आवळा, लिंबू आणि हंगामी फळे खाण्याची खात्री करा. आणि हो, चहानंतर लगेच हे खाणं थांबवा, कारण ते लोह शोषण्यास अडथळा निर्माण करतं. आता आपण दुसऱ्या प्रमुख कारणाकडे वळूया, जे आणखी धोकादायक आहे, शरीरामध्ये प्रथिनांची कमतरता. तुम्हाला वाटत असेल की दररोज मसूर, भाज्या आणि रोटी खाणं ठीक आहे, पण तुम्ही कधी मोजलं आहे का की तुम्ही दररोज किती ग्रॅम प्रथिने घेत आहात? साठ वर्षांच्या वयानंतर प्रत्येक व्यक्तीला दररोज किमान पन्नास ते साठ ग्रॅम प्रथिनांची आवश्यकता असते. दुर्दैवाने आपल्या देशातील सत्तर टक्के वृद्धांना ही गरज पूर्णच करता येत नाही. परिणामी सार्कोपेनिया होतो. स्नायूंच्या वस्तुमानामध्ये हळूहळू घट होते. याचा परिणाम प्रथम पायांवर होतो, चालण्याची शक्ती कमी होते, पडण्याची भीती निर्माण होते आणि मन सतत मंद राहतं. आणि याबद्दल लोकांच्या अनेक गैरसमजसुद्धा आहेत. बरेच लोक म्हणतात की फक्त जिममध्ये जाणाऱ्यांनाच प्रथिने आवश्यक असतात, पण हे अत्यंत चुकीचं आहे. वृद्धांना आणखी जास्त प्रथिने आवश्यक असतात, कारण त्यांचं शरीर ते स्वतः तयार करू शकत नाही. यावर उपाय काय आहे? हे अगदी सोपं आहे. दररोज तुमच्या आहारामध्ये काही मसूर, हरभरा, चीज, दूध, दही समाविष्ट करा. जर तुम्ही शाकाहारी असाल तर सोया, राजगिरा आणि हरभरा हे तुमचे चांगले मित्र आहेत. आणि जर तुमचे डॉक्टर तुम्हाला सल्ला देत नसतील तर तुम्ही अधूनमधून अंडी समाविष्ट करू शकता. आता तिसऱ्या कारणाबद्दल बोलूया. सर्वात दुर्लक्षित कारण म्हणजे झोपेचा अभाव. वयानुसार झोपेच्या पद्धतीसुद्धा बदलतात, पण याचा अर्थ असा नाही की झोपेची गरज नाहीशी होते. जर तुम्हाला चांगली झोप येत नसेल किंवा वारंवार जागं व्हावं लागत असेल तर दिवसातील प्रत्येक काम जबरदस्त वाटतं. जड डोकं, आळशी शरीर आणि जळजळ डोळे हे सर्व लक्षणं आहेत की तुमच्या मेंदूला पुरेशी विश्रांती मिळत नाही. झोपेबद्दल सुद्धा अनेक गैरसमज आहेत. उदाहरणार्थ, वृद्धांना कमी झोपेची आवश्यकता आहे, ते पूर्णपणे चुकीचं आहे. साठ वर्षानंतरही तुमच्या शरीराला किमान सहा ते सात तासांची चांगली झोप आवश्यक आहे. जर तुम्ही रात्री उशिरापर्यंत टी व्ही पाहत राहिलात, मोबाईल फोन वापरत राहिलात किंवा जेवल्यानंतर लगेच झोपी गेलात तर या सवयी तुमच्या झोपेमध्ये अडथळा आणू शकतात. झोपण्यापूर्वी एक तास आधी तुमचा मोबाईल आणि टी व्ही बंद करणं चांगलं. हलकं फिरायला जा आणि तिळाच्या तेलाने पायांना मालिश करा. ही छोटीशी सवय तुमची संपूर्ण दिवसाची ऊर्जा बदलू शकते. आता विचार करा, जर तुमचा रक्तपुरवठा कमी असेल, तुमचे स्नायू दुखत असतील आणि तुम्हाला पुरेशी झोप मिळत नसेल तर कोणी उत्साही वाटू शकते का? नाही, बरोबर? म्हणूनच या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करणं थांबवण्याची आणि आपल्या शरीराला ज्याची अत्यंत आवश्यकता आहे ते देण्याची वेळ आली आहे. प्रेम, पोषण आणि थोडीशी समज. आता एक दीर्घ श्वास घ्या आणि विचार करा की जर तुम्ही या तीन गोष्टी सुधारल्या तर तुमचं जीवन किती बदलू शकतं. चालण्यातली ती जुनी ताकद, तुमच्या चेहऱ्यावरचा तो तेज आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुन्हा जगण्याची आशा. आम आता तुम्ही थोडंसं थांबून विचार केला आहे तेव्हा मनामध्ये एक प्रश्न आला असेल, मला पूर्वी असलेली ताकद आणि जोम परत मिळू शकेल का? आणि मी मनापासून म्हणते, हो, मी नक्कीच करू शकते. कारण शरीर वृद्ध होऊ शकतं, पण जर त्याला योग्य इंधन आणि काळजी मिळाली तर ते पुन्हा जिवंत होऊ शकतं. आता एका अदृश्य कारणाबद्दल आपण बोलूया.
पण शरीराला आतून कमकुवत करणारी गोष्ट म्हणजे डिहायड्रेशन. हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण साठ वर्षानंतर शरीराची तहान कमी होते. याचा अर्थ असा नाही की शरीराला पाण्याची गरज नाही, तर मेंदू तहान लागणे थांबवतो आणि पान आपण पाणी विसरतो. पु पुढे काय होतं, शरीर हळूहळू कोरडं होऊ लागतं, रक्त ज जाड होऊ लागतं, स्नायू आकुंचन पावतात, सांधे कडक होतात आणि मेंदूपर्यंत ऑक्सिजन योग्यरित्या पोहोचत नाही. मग थकवा, डोकेदुखी, बद्धकोष्ठता, कोरडी त्वचा आणि सर्वात धोकादायक म्हणजे हृदयरोग येतो. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे बहुतेक वृद्ध लोक डिहायड्रेशनचे कारण कधीच मानत नाही. काही लोक म्हणतात, जर तुम्ही जास्त पाणी प्याल तर तुम्हाला जास्त वेळा लघवी करण्याची गरज भासेल. ते खरं आहे, पण तुम्हाला माहीत आहे का की वारंवार लघवी होणं हे शरीराच्या शुद्धीकरणाच्या गरजेचं लक्षण आहे. आता यावर उपाय काय आहे? ते खूप सोपं आहे. सकाळी उठताच एक ग्लास कोमट पाणी प्या. तुम्हाला हवं असल्यास त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं लिंबू, चिमूटभर मीठसुद्धा घालू शकता. हे शरीरातील इलेक्ट्रोलाइट संतुलित करते. दर दोन तासांनी झो थोडेसं पाणी प्या. जर तुम्हाला आठवत नसेल तर तुमच्या मोबाईलवरती अलाराम लावा किंवा मग नेहमी पाण्याची बाटली सोबत ठेवा. तुम्ही नारळ पाणी, साधं ताक, लिंबू पाणी किंवा साधं हर्बल डेकोक्शन देखील पिऊ शकता. साखरेचे बाटलीबंद पेय टाळण्याचं लक्षात ठेवा, कारण ते शरीराची तहान भागवत नाही तर पाण्यापासून वंचित ठेवतात. आता थकव्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे ताण. तुम्हाला कदाचित प्रश्न पडत असेल की साठ नंतर ताण का येतो? नोकरी गेली, मुले मोठी झाली आणि जबाबदाऱ्या कमी झाल्या, मग ताण का? मग हे असं वय आहे जेव्हा एकटेपणा, जुन्या आठवणी, पश्चाताप आणि भविष्याबद्दलच्या चिंता हळूहळू हृदय आणि मनावरती कब्जा करतात. अनेक वृद्धांना असं वाटतं की कोणीही त्यांचं ऐकत नाही किंवा शारीरिक शक्तीच्या कमतरतेमुळे ते ओझे वाटतात. हा मानसिक थकवा शारीरिक थकव्यामध्ये बदलतो. तुम्हाला माहीत आहे का की काळजी केल्याने शरीरामध्ये कॉर्टिसोल हार्मोन वाढतो, जो आपली ऊर्जा कमी करतो. ताण तुमची झोप देखील विस्कळीत करतो, तुमची भूक बदलतो आणि तुमच्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती कमकुवत करतो. यावर उपाय काय आहे? तुम्ही दररोज दहा पंधरा मिनिटे ध्यान करावं, प्राणायाम करावं किंवा मग हलकं फिरायला जावं. जर तुम्ही सकाळी उठून पंधरा मिनिटे सूर्यप्रकाशामध्ये बसलात, झाडे आणि झाडांकडे पाहिलं की आणि पक्ष्यांचे आवाज जर ऐकले तर तुमची आंतरिक अस्वस्थता हळूहळू शांत होऊ लागते. आणि आणखी एक गोष्ट, दररोज असे काहीतरी करा जे तुम्हाला आनंदी करेल. देवाची पूजा करणे असो किंवा मग गीत गाणं असो, स्तोत्र गाणं असो, जुने फोटो पाहणं असो किंवा जुन्या मित्रांना फोन करणं असो. जर मन आनंदी असेल तर शरीरही तसंच करेल. आता कल्पना करा की जर शरीरामध्ये पाण्याची कमतरता असेल, मनाला शांती मिळत नसेल, झोप पूर्ण होत नसेल, प्रथिनांची कमतरता असेल आणि रक्तनिर्मिती कमी होत असेल तर थकवा आणि अशक्तपणा येणार नाही का? आणि हा थकवा हळूहळू आजारांमध्ये बदलतो. उच्च रक्तदाब, मधुमेह, हृदयरोग आणि सर्वात धोकादायक नैराश्य. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे खाण्याची वेळ आणि पद्धत. वयाच्या साठव्या वर्षानंतर आपली पचनसंस्था कमकुवत होते, तरीही बहुतेक लोक त्याच सवयी पाळतात. रात्री उशिरा खाणं, एकाच वेळी जड जेवण करणं आणि दिवसभर उपाशी राहणं. या सवयी केवळ पचनक्रिया बिघडवतातच, पण शरीराला थकवा देखील देतात. कारण जर पचनक्रिया खराब असेल तर शरीराला शक्ती कशी मिळेल?
तर ही सवय आधी अंगीकारा. दर तीन ते चार तासांनी थोडे थोडे जेवण करा. झोपण्यापूर्वी दोन तास आधी नाश्ता आणि रात्रीचं जेवण नक्की करा. जेवणासोबत जास्त पाणी पिऊ नका, कारण यामुळे पोटफुगी होऊ शकते आणि तुमची झोप बिघडू शकते. जेवणानंतर दहा मिनिटे हळू चालत जा, यामुळे तुमच्या पचनाला खूप फायदा होईल. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, जेवताना तुमचं मन शांत ठेव ठेवा. टी व्ही पाहू नका आणि तुमचा फोन दूर ठेव ठे दूर ठेवा, कारण जेव्हा तुमचं मन जाणीवपूर्वक जेवतं तेव्हा तुमचं शरीर चांगलं पचन करतं. आता तुम्ही विचार करत असाल की एकाच वेळी इतक्या गोष्टी कशा स्वीकारायच्या? फक्त लक्षात ठेवा, एका दिवसामध्ये सर्व काही बदलत नाही, पण दररोज काही छोट्या छोट्या गोष्टी बदलल्याने तुमचे संपूर्ण आयुष्य बदलू शकते. ते करून बघा. आजपासून फक्त एकाच गोष्टीवरती लक्ष केंद्रित करा. मग ते तुमचं पाण्याचं सेवन असो, प्रथिनांचं सेवन वाढवणं असो किंवा मग फक्त ध्यान करणं असो. एक बदल तुमच्या संपूर्ण शरीराला आणि मनाला एक नवीन दिशा देईल. आपण सर्वजण आपल्या कुटुंबासाठी जगतो, पण जर आपण स्वतःची काळजी घेतली नाही तर आपण कोणाचाही आधार बनू शकत नाही. म्हणूनच स्वतःला प्राधान्य देण्याची, आपला थकवा ओळखण्याची आणि त्यावर मात करण्याची वेळ आली आहे. कारण जीवन हे स्थिरतेबद्दल नाही, तर ते हसण्याबद्दल आहे. आता आपण हळूहळू थकवा आणि अशक्तपणाची खरी कारणं कुठे आहेत या खोलवर गेलो आहोत. चला आणखी एक महत्त्वाचा पैलू शोधूया, जीवनसत्वे आणि खनिजांची कमतरता. वयाच्या साठीनंतर आपलं शरीर केवळ कमी पोषक तत्वे शोषत नाही, तर त्यापैकी अनेकांचे योग्यरित्या चयापचय देखील करू शकत नाही. विशेषतः vitamin B twelve, vitamin D, calcium, magnesium आणि झिंक यासारख्या कमतरता आपल्या ऊर्जेवरती ऊर्जेवर, हाडे, मेंदू आणि स्नायूंवर थेट परिणाम करतात. आता कल्पना करा की जर या जीवनसत्वांची कमतरता असेल तर काय होईल? थकवा कायम राहील, हाडे कमकुवत होतील, हातपाय सुन्न होतील आणि मेंदूसुद्धा मंदावेल. येथेही अनेक गैरसमज आहेत. अनेक वृद्धांना वाटतं की जर ते अन्न खाल्लं तर त्यांना आवश्यक असलेले सर्व काही मिळत असेल, परंतु सत्य गोष्ट ही आहे की मातीची गुणवत्ता, खराब पचन आणि वयानुसार कमी होणारी शोषण क्षमता यामुळे आपल्या शरीराला ते पुरेसं मिळत नाही. विशेषतः vitamin b12 ही एक कमतरता आहे जी थेट अशक्तपणाकडे नेते. थकवा हा थकवा, चक्कर येणं आणि भूक न लागण्याशी संबंधित आहे. हे जीवनसत्व फक्त काही अन्न स्रोतांमध्ये आढळतं आणि शाकाहारी लोकांमध्ये बहुतेकदा कमतरता असते. यावर उपाय काय आहे? जर तुम्ही शाकाहारी असाल तर दूध, दही, चीज, फोर्टिफाईड दही उत्पादने आणि बी ट्वेल्व गोळ्या किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतलेले इंजेक्शन आवश्यक असू शकतात. डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय कोणतीही औषधं घेणं ही चांगली कल्पना नाही, परंतु थकव्याच्या मुळाशी जाणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता आपण व्हिटॅमिन डीबद्दल बोलूया. व्हिटॅमिन डी केवळ हाडांसाठीच नाही तर थकवा, रोगप्रतिकारक शक्ती, मूड आणि स्नायूंसाठी देखील आवश्यक आहे. आणि दुर्दैवाने भारतासारख्या देशामध्ये भरपूर सूर्यप्रकाश असूनही वृद्धांना विशेषतः कमतरतेचा सामना करावा लागतो, कारण आपण सूर्यप्रकाश टाळतो किंवा पहाटेच्या सूर्यकिरणांचा फायदा घेत नाही. यावर उपाय काय आहे? सकाळी सात ते नऊ दरम्यान किमान वीस मिनिटे उन्हामध्ये बसा.
जर तुम्हाला बाहेर जाणं शक्य नसेल, कठीण वाटत असेल तर बाल्कनी किंवा मग टेरेसवरती तुमचे डोके, हात आणि पाय सूर्यप्रकाशामध्ये येतील अशा पद्धतीने उभं राहा. जर कमतरता कायम राहिली तर डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि आवश्यक असल्यास व्हिटॅमिन डी थ्री सप्लिमेंट्स घेणं सुरू करा. तथापि डॉक्टरांचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहेच. आता कॅल्शियमबद्दल बोलूया, जे आपल्या हाडांच्या आणि स्नायूंच्या ताकदीची ताकदीचा पाया आहे. जर कॅल्शियमचं प्रमाण कमी असेल तर आपले पाय थरथरतात, थकवा लवकर येतो आणि चालणं देखील कठीण होतं. बरेच लोक असा विश्वास ठेवतात की दूध कॅल्शियमच्या कमतरतेत मदत करू शकतं. तथापि जर तुमचं शरीर ते योग्यरित्या पचवू शकत नसेल तर कॅल्शियम तुमच्या शरीरामध्ये पोहोचणार नाही. म्हणून कॅल्शियमसह मॅग्नेशियम आणि व्हिटॅमिन डी देखील योग्य शोषणासाठी आवश्यक आहे. आता शरीराला हळूहळू थकवणारा आणखी एक घटक म्हणजे हालचाल नसणं. तुम्ही कदाचित पाहिलं असेल की जे लोक साठ वर्षानंतर टी व्हीसमोर, खुर्चीवर किंवा बेडवर बसणं पसंत करतात त्यांचं शरीर हळूहळू निष्क्रिय होत जातं. सांधे कडक होतात, पायांमध्ये जडपणा आणि आळस मनाला भरून टाकतो आणि हळूहळू थकवा एक सवय बनते. पण तुम्हाला माहीत आहे का की हलक्या हालचाली तुमच्या शरीराच्या मायटोकॉन्ड्रियलला ऊर्जा निर्माण करणाऱ्या केंद्रांना पुन्हा जागृत करतात. सकाळी आणि संध्याकाळी फक्त वीस ते पंचवीस मिनिटं चालणं, घरामध्ये पाच मिनिटं उभं राहून फिरणं किंवा काही योगासनं थकवा दूर करण्यासाठी हे सर्वात परवडणारे आणि प्रभावी उपाय आहे. शेवटी आणखी एक गोष्ट, आनंदी राहा. तुम्हाला ही एक गोष्ट सामान्य गोष्ट वाटेल, परंतु वास्तव हे आहे की साठ वर्षानंतर आनंद हीच खरी शक्ती आहे. जर मन उत्साही असेल तर शरीर आपोआप सक्रिय होतं. दररोज एका नवीन आशेने जागे व्हा, काहीतरी नवीन शिका, मनापासून कोणाशी तरी बोला, तुमचे जुने छंद जोपासा. मग ते बागकाम असो, स्वयंपाक असो, भजन गाणं असो किंवा मग फक्त जुन्या मित्रांना फोन करणं असो. कारण जेव्हा हृदय हसतं तेव्हाच तुम्हाला खरोखर उत्साही वाटतं. तर पुन्हा एकदा स्वतःला वचन देऊया की तुम्ही या थकव्याला तुमची व्याख्या करू देणार नाही. तुम्ही तुमचं शरीर, तुमचं मन आणि तुमचा दिवस ताजेतवाना कराल. तुम्ही एकटे नाही आहात, आम्ही सर्व तुमच्यासोबत आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मी एक नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी पुन्हा येईल. तुमचं मन आनंदी राहो, तुमचं जीवन दररोज नवीन प्रकाशाने उजळून जावो. धन्यवाद.